सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर उठलं, कर्जमाफीशिवाय शांत बसणार नाही. अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले. नाना पटोलेंनी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर उठलंय. Congress पार्टी तुमच्याकडून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केल्याशिवाय शांत बसणार नाही, असा हल्लाबोल Nana Patole यांनी केलेला आहे.
लाडक्या बहिणीला हे पैसे देऊ शकत नाही. ज्या ठिकाणी 1500 रुपये देण्याचं यांनी हमी दिलेली होती आणि सुरुवातीला दिली, मागेल अर्ज करेल त्याला आम्ही पैसे देऊ, मग त्याच्यातले अर्ज कमी केले आणि मग सरकारला वाटलं की आपण एवढे पैसे देऊ शकत नाही म्हणून 500 रुपये त्यांनी द्यायचा निर्णय केला आणि तेही देऊ शकत नाही म्हणून सामाजिक न्याय विभागाचे आणि आदिवासी विभागाचे पैसे काढून लाडक्या बहिणीला पैसे आम्ही देतोय, अशा पद्धतीचा एक आव आणण्याचं काम हे थोतांडवादी जी सरकार असतात त्याचं उदाहरण, एक सर्वोत्कृष्ट उदाहरण असेल तर महाराष्ट्रातलं हे फडणवीस सरकार आहे.
Ajit Pawar बोलले की आता मलाही वाटतं की मी मुख्यमंत्री व्हावं, मात्र योग कुठे आलाय, कधी ना कधी मी मुख्यमंत्री होईल.
सगळ्यांनी स्वप्न बघण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, त्यामुळे Ajit Pawar हे आपलं स्वप्न बघतात आहे. स्वप्न पूर्ण होईल की नाही होईल तो नंतरचा भाग आहे. शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ चोळायचा अधिकार तुम्हाला दिला नाही. खोटं बोलून तुम्ही सत्तेत आलात, बेईमानीनं तुम्ही सत्तेत आलात आणि महाराष्ट्रामध्ये रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहेत, त्याच्यावर दुर्लक्ष करणं हे केवढं मोठं पाप आपण लोक करतात याचं आपल्याला कळतं नसेल, मला माहिती नाही, पण कळलं असतं तर तुम्ही असे वाक्य बोलले नसते. पण तुम्हाला आता शेतकरी आपल्या दारात उभा ठेवणार नाही, कारण की तुम्ही शेतकरी विरोधी आहात आणि शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेले आहात. तुम्हाला कर्ज माफ करावंच लागेल शेतकऱ्यांचं.